नमस्कार मैत्रिणींनो, मराठी Dikshaमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. केस सिल्की करण्यासाठी किंवा स्मूथ बनवण्यासाठी आपण खूप सारे ट्रीटमेंट करतो, केमिकलवाले ट्रीटमेंट करतो आणि त्याने काही मिनिटातच तुमचे केस सिल्की स्मूथ होतात. हो, हे खरं आहे, पण कंटिन्यू केराटिन ट्रीटमेंट केल्याने किंवा कंटिन्यू केमिकल केसांवर यूज केल्याने केस कमकुवत होतात, कमजोर होतात, निस्तेज होत जातात. कारण प्रत्येक वेळेस आपण खूप साऱ्या प्रमाणात आपल्या केसांवर केमिकल यूज करत असतो. कोणत्याही गोष्टीचा अतिरिक्त उपयोग म्हणजे जास्त अतिरेक केला तर त्याचे साईड इफेक्ट आपल्याला दिसायला लागतात. काही दिवसातच जर ट्रीटमेंट तुम्ही बंद केली किंवा नाही केली किंवा गॅप घेतला तर तुमचे केस मुळापासून जे ओरिजिनल असतात तसे यायला लागतात आणि नंतर ते निस्तेज कोरडे दिसायला लागतात, फाटे फुटायला लागतात आणि खूपच ड्राय तुम्हाला तुमचे केस फील व्हायला लागतात. अशा वेळेस आपल्या घरातच खूपच साऱ्या अशा वस्तू असतात, त्याने तुम्ही तुमचे केस सिल्की स्मूथ बनवू शकतात. 100% नाही पण 80 to 90% effect तुम्हाला हमखास भेटतो. खूप साऱ्या प्रमाणात केमिकल यूज केल्याने तुमचे केस काही मिनिटातच एकदम चमकू लागतात किंवा एकदम स्ट्रेट होऊन जातात, कारण आपण केमिकल यूज केलेले असतं. तर आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे अशी एक रेमेडी ज्याने केस तुमचे 10 ते 5 मिनिटातच सिल्की स्मूथ होऊन जातील. जर कंटिन्यू यूज केले तर तुमचे केस स्ट्रेटही होतील आणि मजबूतही होतील. हा फॉर्म्युला आहे जॅपनीज. तर हो, जॅपनीज बायकांची तुम्ही केस बघितले असेल, इव्हन केसच नाही तर त्यांची स्किनही खूप नितळ असते आणि केसही खूप सिल्की स्मूथ असतात आणि स्ट्रॉंग असतात, कारण ते राईस त्यांच्या रेमेडीज मध्ये खूप यूज करतात. जसे फर्मेंट केलेले जे राईस असतात त्याचं जे पाणी असतं ते यूज करतात. पण याचा लावण्याचा पद्धत किंवा याची जी रेमेडी आहे ती एक वेगळ्या स्वरूपात मी तुमच्याशी शेअर करणार आहे. ही जर तुम्ही यूज केली तर विदिन 5 मिनिटात तुमचे केस सिल्की स्मूथ होतात. यात मी यूज करणार आहे फ्लॅक्सीड. हो, फ्लॅक्सीड केसांना स्मूथ बनवते, स्ट्रॉंग बनवते, पण यामध्ये ओमेगा 3 भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे स्किनसाठी, हेअरसाठी खूप बेस्ट आहे. शिवाय तुमच्या बॉडीसाठीही फ्लॅक्सीड खूपच बेस्ट आहे. ही रेमेडी मी तुमच्याशी शेअर करणार आहे, नक्कीच तुम्ही ट्राय करा, 100% तुम्हाला याचा उपयोग होणार आहे. तर यासाठी आपल्याला घ्यायची आहे फ्लॅक्सीड, जास्त नाही घ्यायची, 2-3 स्पून फ्लॅक्सीड घ्यायची, चांगली ही बॉईल करून घ्यायची. ओके, गरम असताना फ्लॅक्सीडचं पाणी जर तुम्ही गाळून नाही घेतलं तर नंतर ते जेल स्वरूपात होतं आणि गाळायला थोडंसं आपल्याला कठीण जातं. जेव्हा हे गरम असतं तेव्हाच तुम्ही गाळून घ्या. ओके, नंतर आपल्याला काय करायचंय, इथे घ्यायचे आहे राईस. जे तुम्ही राईस यूज करता ते घेऊ शकतात किंवा घरात भात बनवलेला असेल तो 2-3 स्पून तुम्ही घ्या, नाही तर राईस घेऊ शकतात. 1 किंवा 2 स्पून तुम्हाला राईस घ्यायचा आहे आणि चांगल्या प्रकारे बॉईल करायचा आहे. आता सीझन आहे मोसंबीचा, मीन्स संत्र्यांचा. संत्रा सगळ्यांच्या घरात असतात. जर नाहीच आहे तुमच्या घरात तर लेमन जे असतात, मीन्स लिंबू सगळ्यांच्या घरात असतात, तर त्याच्या साली फेकून नाही द्यायच्या, तर तुम्हाला ह्या राईस मध्ये बॉईल करायचे आहे. संत्र्याच्या साली असेल त्याही तुम्ही बॉईल करा.
हे पाणी खूप छान प्रकारे बनतं, याने तुमचे केस खूप स्ट्रॉंग होतात, मजबूत होतात. ग्रोथसाठीही खूप बेस्ट आहे हे राईस वॉटर. यात आपण ऑरेंज टाकला आहे, मीन्स यात व्हिटॅमिन सी आपण टाकत आहोत. व्हिटॅमिन सी केसांसोबत स्किनसाठीही खूप बेस्ट असतं. संत्र्याच्या साली किंवा लिंबाच्या साली ह्या तांदळामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे बॉईल करून घ्या. जोपर्यंत तांदूळ आणि साली चांगल्या प्रकारे बॉईल होत नाही, मीन्स शिजत नाही. चांगल्या प्रकारे हे बॉईल झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की हे पाणीही गाळून घ्यायचं आहे. हो, एकजीव होईपर्यंत तुम्हाला हे बॉईल करायचं आहे, नंतर हे पाणी गाळून घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला जे फ्लॅक्सीडचं पाणी आहे, मीन्स फ्लॅक्सीड जे जेल आपण बनवलेलं आहे ते मिक्स करायचं आहे आणि चांगल्या प्रकारे हे मिक्स करून घ्या. तुम्ही ग्राइंडही करू शकतात आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या केसांना लावायचं आहे. तुम्ही थोडंसं हे लिक्विड फॉर्म मध्ये बनवू शकता, थोडंसं जास्त पातळ बनवू शकता किंवा ऍज अ हेअर मास्कही तुम्ही बनवू शकता. तर इथे मी जे बनवलेलं आहे हे थोडंसं ठीक आहे, मीन्स मी हाताने लावू शकते. जर तुमचं पातळ बनलं किंवा तुम्ही बनवलं तर ते तुम्ही हेअर वॉश जसं आपण करतो तशा प्रकारे तुम्हाला लावायचं आहे. पण हे तुम्हाला हेअर वॉश करण्याच्या आधी लावायचं आहे, हेअर वॉश केल्यावर नाही लावायचं. चांगल्या प्रकारे केसांना लावून घ्या, 15 ते 20 मिनिटं तुमच्या केसांवर ठेवा, नंतर शॅम्पूने वॉश करा. यामुळे काय होतं, केस सिल्की स्मूथ होतात, एकदम मुलायम होतात, नरम होतात. तुम्हाला स्वतःला फील होतील तुमचे केस की किती नरम झाले आहे. यात फ्लॅक्सीड यूज केला आहे आपण, राईस यूज केला आहे आणि व्हिटॅमिन सी म्हणजे संत्र्याच्या साली यूज केले आहे. तिन्ही वस्तू तुमच्या केसांसाठी खूपच बेस्ट आहे. अशा प्रकारे केस सिल्की स्मूथ करण्यासाठी ही रेमेडी नक्कीच तुम्ही यूज करा, 100% वर्क देते. जर केस खूपच ड्राय असेल, खूपच निर्जीव असेल तर फर्स्ट किंवा सेकंड टाइम नंतर तुमचे केस सिल्की होऊ शकतात. पण ज्यांचे नॉर्मल केस असेल जसे माझ्यासारखे, तर फर्स्ट वॉश मध्येच तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. तर ही रेमेडी मी तुमची शेअर केली आहे केसांना सिल्की बनवण्यासाठी, स्मूथ बनवण्यासाठी. आणि जर रेग्युलर तुम्ही यूज केली तर तुमचे केस खूप छान प्रकारे सरळही होतात. नक्की यूज करा, ट्राय अँड टेस्टेड रेमेडी आहे, स्वतः मी यूज केली आहे, तुम्ही नक्की यूज करा. आणि व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.